हॅलो गाईस, स्वागत आहे omkar rasal vlog चॅनलवरती. आणि आज आम्ही चाललो जरा टिटवाळ्याला गणपतीचे पाय पडायला. आणि बघू आता आत्या बित्या सगळे आलेले आहेत घरी आपल्याकडे. आणि यश दादा पण आहे, अजून नक्षत्र होऊ शकतात पलतनीच ती. आणि आता थोड्या वेळाने आपण निघूच. तर आता या, तुम्हाला सगळ्यांना दाखवतो कोण कोण आहे आपल्या ह्याच्यामध्ये. या, आम्ही लोक आता बसलेलो आहे जरा गाडीमध्ये येऊन. आणि दादा पाठी गाडी धुतोय, बघू शकता तुम्ही, तुम्हाला दाखवतोय बघा, गाडी धुवायला लागले तो. आम्ही असं शेटसारखा बसलो आतमध्ये. आणि हे आता जस्ट आम्ही असं जरा फिरायला चाललोय, आत्या बित्या आहे आणि आमचा यश दादा पण आहे. जरा गाडीमध्ये ऐकू जरा गाणी बिणी. तू चालवते का दादा गाडी? आहे. आणि इथं आत्या आहे, आई येते, दादा पण आहे आणि मम्मी आहे. यश दादा नक्षत्र गेले पुढं, तिला जाम घाई लागले. आता जाऊ लगेच, चला या निघूया. काहीच आम्ही लोक आता आलेलो आहे कांब्याच्या आईच्याकडं. आणि दादा पण इथंच आहे, तुम्हाला दाखवतो इकडे बघा, दोघं इकडेच बसलेत कधीपासून. इथं आमची आई आहे, इथं आई आहे, बघू शकता तुम्ही. आणि काहीतरी भेट वस्तू देत आहेत. काल दादा येऊन नुसतं आल्यापासून खातं वाटतं. तोंड बघ, तर फुल खर्च केलेला आहे.
हे आम्ही दुकानात आपलं नाही चालत, आपलं नाही.
दादा बाई ये मंदिरामध्ये म्हणजे एंट्रीच्या इकडेच आहे, बघू शकता तुम्हाला तिकडे वरती दिसत असेल. जाऊ आता आतमध्ये आणि बघू. मोठे बिटे आहेत इकडे मस्त. एक एडिट व्हिडिओ पण म्हणून तुम्हाला ते लास्टमध्ये एंडिंगमध्ये माहिती पडणार आहे. हा मी भरपूर लोकांनी 2-3 व्हिडिओ काढले. आणि अजून बघू शकतात खालती आणि बसले तिकडे बघा. इकडे बघ गाईस, आता आमचा मस्त मंदिरामध्ये दर्शन बिर्शन झालेलं आहे. आणि मंदिरासमोर तलाव आहे, बघू शकतात. इथं बदका बिदका आहेत बघा, पलतात ते लोक. आणि नक्षत्राला फेकायचं त्या साईडला, फेकायचं का नक्षत्र? नाही बोलते ती. आणि गाणं बोलशील काहीतरी, गाणं बोलशील, गाणं बोल. तिला बदक बघायला जाम मजा आली गाईस. आणि इकडून जो मस्त वाटतं एकदम वातावरण, जरा ऊन बिन आहे. तुम्हाला दाखवतो मस्त असं तलाव आहे.
आलेलं इकडं आतमध्ये काहीतरी आहे मार्केट टाईप आणि इकडे सगळं बुकं बिकं आहेत, बघू शकता तुम्ही. आता वरती आलेलं आहे आणि इकडं मस्त देव बी आहेत, बघू शकता तुम्ही.
बघू किती नाही.
आणि पण भेटतं, लबुबू पण भेटतं, बघू शकता तुम्ही. सगळा कलर आहेत आणि इथं सगळा म्हणजे रुद्राक्ष.
बाहुली बाहुली.
इकडं बघा, इकडं घराच्या बाहेरची फ्रेम बिम काय लावायचे असेल तर बघा. हे बघा सगळा रुद्राक्ष बिद्राक्ष. ते सगळं आहे जे तू तिकडं म्हणजे सगळं भेटतं इकडं. आणि बघू शकता टिकला विकला हे सगळं इकडं. आत्या पण घेते सामान. आणि हिला लबू पाहिजे. काय पाहिजे तुला? काय पाहिजे तुला? काय पाहिजे तुला? लबुबू, लबुबू पाहिजे. हे पाहिजे, हे लबुबू पाहिजे. लबुबू इथे लबुबू पाहिजे, हिला लबुबू देवा. इथे लबुबू असलीवाला इकडे ना, तो खोटा लबुबू आहे. असली लबुबू असली. जे तुम्ही इंस्टाग्रामवरती बघितलं असेल, हे घर स्वामींचे आहेत. आम्ही स्वामीच्या घरात राहतो. हे इथं भेटतोय 150 रुपयाला, बघू शकता तुम्ही. अजून खूप सारे भेटायचे, बघू शकता इकडं. किरण आहे आणि नक्षत्राला आमच्या रागाले बाबा दोन दोन 5 स्टार घेतले. आम्ही लोक आता आलेलो आहे शीतला देवीच्या मंदिरामध्ये आणि हे बघू शकता इकडं देवी आहे. मंदिरामध्ये प्रसाद भेटलेला आहे नक्षत्राला. आता काय बोलायचं?
कसं कसं बक्षीस भेटला ना.
आणि म्हणजे एवढा भारी प्रसाद भेटला ना तिला, ती खुश होऊन रडायला लागली आहे.
ठोकली हिला.
ऐ ऐ इथं बघ, ऐ ऐ.
जातो का टिटवालच्या बाबाची आई?
आता इकडं आई आहे बघतात बनवायला लावले आम्हाला लोकांनी. इकडे पनीर रोल मागवले. हा भाई आहे बघू शकतात. आणि इकडे बघा, यांचं तोंड वगैरे झालेलं आहे गाडीवरती फिरून फिरून. अजून नक्षत्रा कुठे गेली? ती पलते वेगळी, तिचा काय चालू आहे. इकडे मम्मी आहे.